विद्यार्थी मित्रांनो, सांकेतिक भाषा कोडिंग डिकोडिंग चाचणी क्रमांक 24. आपण जे आज 10 प्रश्न चाचणीत दिले होते ते प्रश्न सोडवतोय. पहिला प्रश्न आहे बघा, GECA बरोबर 8642 तर HFBD बरोबर काय? आता इथं या प्रश्नासाठी आपण अक्षरमालिका किंवा अक्षरांचे समसंबंध शिकताना ज्या पद्धतीनं ABCD लिहित होतो ती लिहिली तरी फायदाच होईल, परंतु इथं निरीक्षणावरनं सुद्धा लक्षात येईल. आपण इझोटी या क्रमानं अक्षरांचे क्रम लक्षात ठेवले होते बघा, E J O T Y, 5, 10, 15, 20, 25. याप्रमाणे जर बघितलं तर इथं या 2 नंबरच्या ईचा 5 नंबर असायला पाहिजे, पण इथं 2 नंबरला 6 आहे. या एचा 1 नंबर आहे परंतु चौथ्या अक्षराचा नंबर 2 आहे. थोडस बघा इथं सी, या सीचा 3 नंबर आहे परंतु इथं 4 लिहिलंय. जीचा नंबर 7 आहे परंतु इथं 8 लिहिलंय. थोडक्यात काय असं आहे तर यांचे जे अल्फाबेटिकल मध्ये नंबर आहेत त्याच्यापेक्षा एक न वाढवून त्यांच्यासाठी पुढे अंक घेतलेला आहे. आता पूर्ण उत्तर न काढता सुद्धा उत्तर कसं येते बघा. बी आणि डी चं निरीक्षण करू आपण. बी 2 नंबर आहे म्हणजे त्याच्यासाठी 3 येणार आहे. डी 4 नंबर आहे त्याच्यासाठी पुढचा अंक 5 येणार आहे. शेवटी 35 असणारे पर्याय 2 आहेत, ह्यापैकी उत्तर असणार नाही. आता एच आणि एफ यांचे नंबर आपल्याला माहीत पाहिजे. एच चा नंबर 8 आहे परंतु आपण त्याच्यापेक्षा 1 न जास्त घेतोय म्हणजे 9. एफ चा नंबर 6 आहे म्हणजे त्याच्यापेक्षा पुढचा किंवा त्याच्यापेक्षा एक अंक पुढे 7. आणि मग या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1. आपल्या समोरचा सांकेतिक भाषेवरचा दुसरा प्रश्न आहे, जर डब्ल्यू बरोबर 23 असेल तर तसेच WIN win बरोबर 46 असेल तर WAY साठी काय असेल. आता आपल्याला अक्षरांचे क्रम लिहिण्याचे संदर्भानं ए ते एम पर्यंत ते कसं लिहायचं आणि त्यानंतर त्याच्या खाली एन पासून झेड पर्यंत कसं लिहायचं हे आपण मागच्या अक्षरमालिकेच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. त्याचबरोबर ते न लिहिता सुद्धा आपल्याला या डब्ल्यूला 23 का नंबर दिलाय ह्याचं थोडंसं स्पष्टीकरण देता येईल. बघा ते कसं देता येईल किंवा कसं सांगता येईल. तर E J O T Y यांचे क्रम आपण बघू. 5, 10, 15, 20 आणि 25. आता वायचा नंबर 25 आहे परंतु डब्ल्यू एक्स वाय म्हणजे डब्ल्यू हे वायच्या आधी दुसरं अक्षर आहे म्हणून डब्ल्यूचा नंबर 23 आहे आणि तो 23च दिलाय. जर डब्ल्यूचा नंबर 23 इथं घेतला आणि मग आयचा नंबर, आता बघा आयचा number E B C D E F G H I J, जेच्या आधी आहे I, जेचा नंबर 10 आहे म्हणजे आयचा नंबर 9 झाला, डब्ल्यूचा तर 23 आहे आणि एनचा नंबर आपल्याला माहित आहे 14 आहे.
M 13 N 14 यांची जर आपण बेरीज केली 23 आणि 9 32 आणि 14, 23 अधिक 9 अधिक 14 यांची जर आपण बेरीज केली तर ती 46 येते. म्हणजे थोडक्यात काय आहे, इथला जो संकेत आहे तो काय आहे, या अक्षरात आलेल्या प्रत्येक अक्षरसमूहात आलेल्या प्रत्येक अक्षराचा क्रमांक घेऊन त्याची बेरीज केलेली आहे आणि त्याचा नंबर पुढे घेतला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला यांची बेरीज करावी लागेल. आता डब्ल्यूचं तर आपल्याला माहीत आहे 23 आहे, ए 1 आहे आणि वायचा इथं आपण बघितलेला आहे 25 आहे. किती होईल बघा, 25 आणि 1 26, 26 आणि 3 29 आणि 20, 29 आणि 20 49. मग 49 आपल्याकडे पर्याय आहे, पर्याय क्रमांक 2. अशा पद्धतीने आपण ह्या प्रश्नाचं उत्तर पाहिलंय. यानंतर आपण तिसरा प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या समोरचा तिसरा प्रश्न आहे, जर ई बरोबर 5 आणि HOTEL hotel बरोबर 12 तर LAMB lamp बरोबर प्रश्नचिन्ह या चार पर्यायापैकी 28, 10, 7, 26 यापैकी कोणता पर्याय या लॅम्पसाठी येईल हे शोधायचं आहे. आता आपल्याला इथं पटकन माहित आहे बाबा ईचा नंबर किती आहे, 5 आहे. त्याच पद्धतीने या प्रत्येकाचे नंबर काढून बघूया आपण. एचचा नंबर आपल्याला माहित आहे किती आहे, एचचा नंबर आपला, एचचा नंबर आपण इथे लिहून काढूया 8. त्याच्यानंतर इजोटी मधल्या ओचा नंबर आपल्याला माहित आहे 15, इजोटी मध्ये टीचा नंबर आपल्याला माहित आहे 20, इजोटी मध्ये ईचा नंबर माहित आहे आपल्याला 5 आणि एमचा नंबर 13 आहे, एमच्या आधी एल 12. यांची बेरीज करू आपण. 8 आणि 5, 8 आणि 15 23, 23 आणि 20 43, 43 आणि 5 48, 48 आणि 12 60. अरे बाळा, आपण 12 या सगळ्यांची बेरीज 60 आली, पण याच्यासाठी आपल्याला दिलं यांनी 12, असं कसं काय होईल? मग या 60ला 12 न भाग, 12 येण्यासाठी काय करावं लागेल, तर याला 5 न भागावं लागेल तर 12 येईल. पण आता 5 नच का भागला असेल? हे ईला 5 दिले म्हणून भागलंय का? नाही. भागलंय का बघा, तर या अक्षरसमूहात एकूण 5 अक्षर होती म्हणून त्याला 5 न भागून 12 हे काढलेलं आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला या लॅम्पचं काढावं लागेल. लॅम्पची किंमत आताच बघितली आपण, लॅम्पमधल्या एलची किंमत किती आहे, 12 आहे, एची किंमत 1 आहे, एमची किंमत 13 आहे आणि बीची किंमत 2 आहे. यांची जर बेरीज केली 12 आणि 1 13, 13 आणि 13 26 आणि 2 28. आता बेरीज 28 आली, याला किती न भागावं लागेल, 5 न.
का 4न? 4न भागावं लागेल का? तर या अक्षर समूहात एकूण अक्षर 4 आहेत. याला जर 4न भागलं तर आपलं उत्तर किती मिळतंय? 7 चोक 28. आता 7 कुठं दिसतंय? पर्याय क्रमांक 2 मध्ये दिसतंय, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 असेल. अशा पद्धतीनं आपल्याला थोडासा तार्किक विचार करून सगळ्या प्रश्नाची उत्तर सापडतात. आपण चौथा प्रश्न पाहूया. आतापर्यंत पाहिलेल्या प्रश्नासारखाच हाही सोपा प्रश्न आहे बघा. जर ए बरोबर 1, LOT lot बरोबर 47, तर MAT बरोबर काय असेल? 40, 34, 66, 51 असे पर्याय दिलेले आहेत. आता एचा 1 दिलाय, एचा अल्फाबेटमधला नंबर सुद्धा किती आहे? एकच आहे. त्याप्रमाणे आपण अल्फाबेटमध्ये नंबर घेऊन यांची बेरीज करू. इजो टी या सूत्राप्रमाणे आपल्याला सगळ्या अक्षरांचे नंबर मिळू शकतात. E 5, J 10, O 15, T 20 आणि Y 25 याप्रमाणे आपण नंबर काढू शकतो. आपल्याला पाहिजे LOT. एलचा नंबर एमच्या आधी आहे, एम 13वा आहे, म्हणजे एल किती झाला? एल 12वा झाला. ओ बघा 15वा, टी 20वा. आता इथले दशक बघा 2, इथला दशक 1, इथला दशक 1, एकूण दशक 4 झाले आणि एकक स्थानी 5 आणि 2 म्हणजे 47 झाले. इथं पण 47 दिले, म्हणजे इथल्या अल्फाबेटच्या क्रमांकांची बेरीज जर केली तर आपल्याला हे मिळते. म्हणजे याच्याबरोबर इथला प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? याच्या अल्फाबेटच्या क्रमांकाची बेरीज करावी लागेल. आता एमचा अल्फाबेट क्रमांक 13, 1चा एचा 1, टीचा 20. आलं उत्तर किती येतंय? 13 आणि 1 14, 14 आणि 20 34. पर्याय 34 आहे. किती नंबरला आहे? 3 नंबरला आहे. पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीने आपण पुढे जाऊन पुढचा पाचवा प्रश्न पाहूया. आपला निरीक्षण चांगलं असेल तर ह्या प्रश्न किती मोठा असला, उत्तर किती मोठं दिसत असलं तर पटकन उत्तर येतंय बघा. जर MAMMAL mammals, mammals म्हणजे थोडक्यात सस्तन प्राणी, हा शब्द 13 1 13 13 1 12 असा लिहिला असेल तर रेप्टाईल्स, रेप्टाईल म्हणजे सरपटणारे प्राणी, हा शब्द कसा लिहाल? आता इथं बघा एमचा नंबर किती आहे? 13. 13 नंतर एचा नंबर किती आहे? 1. 13 नंतर इथं लगेच 1 दिसतंय. हे एम डबल आलंय, तेच 13 13 आलंय, पुन्हा ए आहे त्याचा नंबर आहे आणि पुन्हा 12. म्हणजे थोडक्यात इथं काय झालंय, या प्रत्येकाचे क्रमांक आपल्याला इथं पुढे दिलेले आहेत आणि त्याच पद्धतीने आपल्याला या रेप्टाईलचं काढावं लागणार आहे. आता रेप्टाईलचं काढत असताना या रेप्टाईलमध्ये बघा इथं ई आहे आणि इथं ई आहे. ईचा नंबर 5 आहे, म्हणजे आपल्या 2 नंबरला 5 पाहिजे, सगळीकडे आहे. 4 नंबरला 5 पाहिजे, इथं नाही, हा पर्याय उडला. आता या टीचा नंबर आपल्याला माहित आहे किती आहे रे बाळा टीचा नंबर, कशावर या सगळ्याचं काढलं तर आपला वेळ जातोय. काही ट्रिक्स वापरावे लागतात वेळ वाचवण्यासाठी. इजोटी प्रमाणे टीचा नंबर आपल्याला माहित आहे 5, 10, 15, 20, म्हणजे या टी साठी 20 यायला पाहिजे. हे 20 कुठं कुठं लिहिलेलं दिसतंय बाळांनो, कुठं? फक्त पर्याय 1 आणि पर्याय 4. परंतु पर्याय 4 उत्तर असणार नाही असं ठरलंय आपलं, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1. त्याच पद्धतीने बघा मग आता याचे नंबर जर बघितले, आरचा नंबर 18 आहे, पीचा नंबर 16 आहे, परत आयचा नंबर 9 आहे, एलचा नंबर 12 आहे आणि 5. अशा पद्धतीनं काही वेळेस वेळ वाचवण्यासाठी सुद्धा आपल्याला ट्रिक्स राबवाव्या लागतात, लक्षात ठेवाव्या लागतात. यासाठी सततचा सराव हवा असतो, निरीक्षण आपलं वाढलं पाहिजे. चला पुढचा सहावा प्रश्न बघू. पुढचा आपल्या समोरचा सहावा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, जर <clears throat> HUMANITY humanity मानवता हा शब्द 4 1 5 2 6 3 7 8 आणि नेचर NATURE नटुरे नाही म्हणायचं, याला नेचर म्हणायचं. हा शब्द 6 2 7 1 0 9 असे लिहिले जात असतील तर हंटर हा शब्द कसा लिहिला जाईल अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. आता इथं पटकन असं लक्षात येतं आपल्याला, एच 4 दिलाय, यू 1 दिलाय, अशा पद्धतीनं त्यांचे अल्फाबेट मधले नंबर नाही. दुसरं आपल्या असं लक्षात येते, इथले अल्फाबेट किती आहेत बघा, 4 आणि 4 8, इथं अंक किती आहेत 4 आणि 4 8, म्हणजे प्रत्येकासाठी एक अंक दिलाय. यातले काही 2 अंकावाले अल्फाबेट आहेत, म्हणजे त्यांचा जो नैसर्गिक किंवा ओरिजिनल नंबर आहे अल्फाबेट मधला तो दिलेला नाही. त्याच्या पुढे दुसरा आणखीन बघा, हा शब्द NATURE आणि हा शब्द, यात बरीचशी अक्षरं कॉमन आहेत आणि त्याच या दोन्हीतल्या कॉमन अक्षरावर आधारित हा शब्द आहे. त्यावेळेस काय करायचं असतं, यांचे एकाखाली एक क्रम लिहून त्यांचा नंबर लिहून त्याच्यासाठी आलेला संकेत लिहून आपलं उत्तर काढायचं असतं. आता एच साठी 4 आले बघा, पहिलं आहे का नाही? मग आपल्याला पहिलं एचच आहे, पहिल्यांदा आपलं 4 पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला यू विचारले, इथं यू आहेच, म्हणजे यू साठी इथं 1 आहे. 4 नंतर 1 पाहिजे. तर 4 नंतर 1 असणारे पर्याय ह्या दोन पैकीच आहेत. हे दोन पर्याय आपल्या कामाचे नाही. आता एन हा इथं दिसतोय आणि इथं पण दिसतोय. आपल्या शोधायला कुठलं जाते सोपं? हा एन साठी पहिलं 6 आले, म्हणजे 4 नंतर 1 नंतर 6 असणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला टी बघायचा आहे. टी इथं सेकंड लास्ट आहे. सेकंड लास्ट काय आहे बघा, 7 आहे. 4 नंतर 1 नंतर 6 नंतर 7 असा क्रम फक्त इथंच आहे, म्हणजे हे उत्तर असणार नाही. आणि उपलब्ध पर्यायातनं आपल्याला कट पद्धतीनं म्हणलं तरी आणि कमी वेळ म्हणलं तरी हे येते. तरी पण आपण पुढच्या अक्षरांचं बघूया. आता ई साठी इथं शेवट आहे, ई साठी 9 वापरलेला आहे, म्हणजे 6 7 नंतर 9 असणार आहे. आणि पुढे आर, आर इथं आलेला सेकंड लास्ट, आर साठी इथं 0 आहे, म्हणजे इथं पण 0 आला. 4 1 6 7 9 0, 4 1 6 7 9 0. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया, सातवा. पुढचा सातवा प्रश्न सुद्धा विद्यार्थी मित्रांनो तसाच आहे बघा. जर PALE हा शब्द 2 1 3 4 प्रमाणे लिहिला, आता इथं लक्षात येतंय पीचा नंबर 2 नाही, एचा नंबर 1 आहे, परंतु एलचा नंबर पुन्हा 3 नाही, तो 12 आहे. ईचा नंबर 5 आहे, तो इथं 4 दिलाय. म्हणजे अल्फाबेट मधले त्यांचे जे ओरिजिनल नंबर आहेत ते इथं दिलेले नाहीत. पुढचं निरीक्षण आपल्याला सांगतोय बघा, इथलं PALE आणि पुढे दिलेला शब्द EARTH, इथं अक्षर 5 आहेत, पुढे अंक पण 5 दिलेत. मग या दोन शब्द अक्षर समूहामध्ये दिलेल्या अक्षरापासून तिसरा शब्द बनवलेला आहे किंवा अक्षर समूह बनलेला आहे. म्हणजे यातले जे अक्षर इकडे आलेत त्यांचे इथले क्रमांक बघून आपण याच्यासाठीचा संकेतांक शोधू शकतो. मग आता इथं पी साठी काय आले बघा, पहिलं अक्षर पी आहे, पी साठी 2 आले, म्हणजे पी साठी 2 घेतलं. परत ई, ई कुठे दिसतंय आपल्याला, इथं शेवटी दिसतंय आणि इथं पहिल्यांदा दिसतंय. मग इथं शेवटी काय आहे, 4 आहे, आणि इथं या पहिल्या ई साठी काय आहे, 4च आहे. म्हणजे इथल्या ई साठी आपल्याला काय घ्यावं लागेल, 4 घ्यावं लागेल. 2 नंतर 4 असा पर्याय आपल्याला फक्त एकच आहे, म्हणजे तोच पर्याय असणार. आपला इथं वेळ वाचू शकतोय, परंतु आपण पुन्हा बघूया. इथं ए आलेला आहे, इथं पण ए आलेला आहे, इथं दुसरं अक्षर ए आहे, इथं दुसरं अक्षर आहे, इथं दुसऱ्या अक्षरासाठी 1 आहे, इथं पण दुसऱ्या अक्षरासाठी 1 आहे, म्हणजे इथल्या ए साठी 1 घेतला. परत आर साठी बघा शेवटून तिसरा, शेवटून तिसरा 5 आहे, तो 5 लिहिला. आणि एल साठी इथं शेवटून दुसरा, इथं शेवटून दुसरा, एल साठी 3 आहे. त्याप्रमाणे जर लिहिलं तर 2 4 1 5 3 इथंच आपल्याला म्हणजे मगाच उत्तर मिळालं होतं, याच पद्धतीनं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 8वा पाहूया.
विद्यार्थी मित्रांनो, आपण बघितलेल्या सहाव्या सातव्या प्रश्नासारखाच आठवा प्रश्न आहे. जर ग्लॉसरी हा शब्द 97533562 या पद्धतीने लिहिला आणि जिओग्राफी GEOGRAPHY हा शब्द 915968402 याप्रमाणे लिहिला तर जिओलॉजी हा शब्द कसा लिहाल? आता इथं बघा, इथं एस एस डबल आले, त्याचप्रमाणे हा 3 3 डबल आलेला आहे. किंवा वाय साठी 25 नंबर आहे, इथं वाय साठी 25 नाही. जेवढे अक्षर दिले तेवढे अंक आहेत. मग याचा अर्थ असा होतो की प्रत्येक अंकासाठी एक अक्षर दिलेलं आहे आणि दोन अंकी अक्षरांचे इथं आलेले असून सुद्धा त्यांचे एक अंकी अक्षर दिलेत, म्हणजे त्यांचा ABCDतला जो क्रम आहे मूळ अक्षरातला तो इथं वापरलेला नाही. मग अशा वेळेस काय असतं, हा शब्द यातले कॉमन अक्षर घेऊन हा शब्द बनवलेला असतो. त्यासाठी मग यात प्रत्येक अक्षरासाठी घेतलेला अंक आपल्या इकडे बघावा लागेल, यातल्या प्रत्येक अंकासाठी अक्षरासाठी घेतलेला अंक बघावा लागेल. मग आपल्याला पहिली 3 अक्षरं GEO बघायचे आणि या जिओग्राफीमध्ये सुद्धा पहिली 3 अक्षरं GEO आहेत. मग जर आपण यातली पहिली 3 बघा, इथं GEO आणि इथं पण GEO आहे, यातले पहिले 3 915 अशा पद्धतीनं आपले या जिओलॉजीचा जो कोड येईल तो असणार आहे. इथं 915 दिसत नाही, इथं 915 दिसत नाही, म्हणजे या दोन्हीपैकी उत्तर असणार आहे. आता पुढे आपल्याला LOG, L कुठे दिसतोय बघा, आता L इथं दिसतोय, यात नाही. इथं 2 नंबरला L आहे, म्हणजे 2 नंबरला 7 आहे, म्हणजे 5च्या पुढे 7 आलेला पर्याय इथं पण आहे, इथं पण आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढचे दोन्ही सारखे दिसतात, मग हे फक्त वेगळे दिसतात शेवटचे. शेवट इथं वाय आलाय, इथं वाय आहे, इथं वाय आहे, म्हणजे शेवटी 2 आहे, इथं 2 आहे, म्हणजे शेवटी 2 असायला पाहिजे आणि शेवटी 2 असलेला हाच पर्याय आहे. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर. आणि मग प्रत्येकाचे जर कोड बघत गेलो आपण तरी सुद्धा ते त्याच पद्धतीने येतं. बघा आता इथं आपला पहिले 4 बघितले आपण, ओ बघायचा आपला, इथं ओ 3 नंबरला काय दिलाय, 5 दिलाय, 7 नंतर 5. त्याच्यानंतर जी, जी साठी बघा इथं पहिलं अक्षर जी आहे, काय आहे, 9 आहे. इथं पहिलं अक्षर जी आहे, 9 आहे, 9 दिलाय. आणि इथं शेवटचं अक्षर वाय आहे, त्याच्यासाठी इथं 2 आहे, इथं 2 आहे आणि मग इथं बी शेवटचं वाय आहे, त्याच्यासाठी 2 असणार आहे. आणि अशा पद्धतीनं बघितलं तर आपला पर्याय क्रमांक 2 जुळतोय, कारण इथं 1 आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हा या प्रश्नाचं उत्तर आहे. थोडासा तार्किक विचार करायला शिकावा लागणार आहे, वेळ वाचवायला शिकावं लागणार आहे. प्रश्न पुढचा बघूया, 9वा. बघा, जर आपला प्रश्न असा आहे, जर PARK हा शब्द 5394 म्हणेल. आता इथं पण पुन्हा पीचा नंबर 16 आहे, परंतु इथं 16 दिसत नाही, म्हणजे या अक्षरांचे ABCDतले ओरिजिनल नंबर इथं दिलेले नाही. इथं 4 अक्षर आहेत, इथं 4च अंक आहेत, इथं 5 अक्षर आहेत, इथं 5 अंक आहेत आणि त्यांचे ओरिजिनल ABCDतले अंक वापरलेले नाहीत. परंतु काय असतं, या शब्दासाठी वापरलेले अंक हे आणि या शब्दासाठी वापरलेले हे अंक यांचा कॉमन तिसरा शब्द आपल्याला दिलेला असतो किंवा तो शोधायचा असतो. आता इथं तिसरा पण दिलाय, त्याच्यावरून आपल्याला चौथा शोधायचा आहे. आता बघूया आपण. मग त्यासाठी काय करायचं, प्रत्येकाचे वेगवेगळे क्रमांक आपल्याला लिहून, संकेत लिहून उत्तर काढावं लागणार आहे. आता आपल्याला पाहिजे काय, NISHAR. आता AR कुठे दिसतंय बघा, AR आपल्याला शेवटी इथं आहे आणि इथं दिसतंय. या AR साठी कुठले अक्षर आलेत तर 39. कुठले अंक आलेत 39. शेवटी 39 कुठे दिसतंय बघा बरं. या दोन पैकी आपलं उत्तर असणार आहे. आता पहिला आपला एन आहे, मग त्या एन साठी एन कुठे लिहिलाय ते बघावं लागलं आपल्याला. इथं पंडित मध्ये एन आहे, 3 नंबरला आहे, मग इथला 3 नंबरचा अंक काय आहे, 2 आहे. म्हणजे या निसारसाठी, निसार मधल्या एन साठी सुरुवातीला काय असणार आहे, 2 असणार आहे, बरोबर. त्याच्यानंतर आपल्याला आय या अक्षरासाठी कुठलं अक्षर आलंय ते शोधावं लागेल. आणि मग आय कुठं कुठं दिसतंय बघा, इथं दिसतंय या शर्टमध्ये 3 नंबरला, म्हणजे आय साठीचा अक्षर या आय साठीचा अंक काय असणार आहे, 6. म्हणजे एन साठी आपल्याला पहिल्यांदा 2 आणि या 2 नंबरच्या आय साठी इथल्या 2 नंबरचं निरीक्षण केलं तर 6 आणि इथून सेकंड लास्टचं निरीक्षण केलं तर इथलं सेकंड लास्टचं निरीक्षण केलं तर 6. म्हणजे एन I साठीचं बघितलं आपण. आणि शेवटचं 39 आणि 26 आणि 39, सुरुवातीचे 2 26, शेवटचे 2 39, असा या दोन पैकीच उत्तर असणार आहे आपलं. आणि ते कुठं दिसतंय, फक्त इथं दिसतंय, म्हणजे हेच उत्तर असणार आहे. मधले शोधायची गरज नाही, तरी पण आपण मधल्याचं शोधू. बघा इथं एस एच दिसतंय आपल्याला, इथं एस एच दिसतंय. या पहिल्या दोनसाठी काय आहे 17, म्हणजे या मधल्या दोनसाठी काय असणार आहे 17. आणि बघा मग या पर्यायामध्ये 17 दिसतंय का नाही, दिसतंय. म्हणजे अशा पद्धतीने आपण उत्तर काढायचे आहेत. बघा पुढचा प्रश्न बघूया, 10वा.
आपला प्रश्न पुढचा आहे बघा, सांकेतिक भाषेत जर BET हा अक्षर समूह ROD याप्रमाणे लिहिला आणि CAN हा अक्षर समूह SIM असा लिहिला, त्याचबरोबर MUG हा अक्षर समूह LAN लिहिला तर MEN अक्षर समूह कसा लिहिला जाईल? आता प्रत्येकासाठी वेगळं अक्षर वापरलं, त्यामुळे आपण काय करायचं, कुठल्यासाठी कोणतं अक्षर वापरलंय आपल्याला कशाची लागणार आहेत बघा, M आणि E आणि N चे लागणार आहेत. हे कुठं लिहिलेत बघायचं. MEN साठी काय लागेल, M कुठं लिहिलंय पहिला, इथं, सॉरी तिथं नाही, आपलं निरीक्षण चुकतंय बघा. M ही कोडेड लँग्वेज मधला आहे, ही कोडेड लँग्वेज मधला पहिलं म्हणजे या या आणि याचं निरीक्षण करायचं. मग इथं पहिल्यांदा M आहे, त्या M साठी इथं पहिल्यांदा काय घेतलंय बघा, L घेतले, म्हणजे ह्या M साठी पहिल्यांदा काय असणार आहे, L. L न सुरू होणारे पर्याय दुसरा आणि चौथा. आता ई कुठे दिसतंय बघा, ई इथं दिसतंय. ई साठी काय घेतलं इथं, ओ घेतले, म्हणजे ई साठी इथं काय असणार आहे, एलच्या पुढे ओ, एलच्या पुढे ओ इथंच आहे, म्हणजे हेच उत्तर असणार आहे, हे नाही. पुढे तरी पण बघूया, एन, एन कुठे घेतलं बघा, इथं एन आहे आणि एन साठी इथलं यातलं तिसरं आहे, यातलं तिसरं कोणतं आहे, एम, म्हणजे एन साठी कुठलं घेतलंय, एम, LOM कुठे लिहिलेलं आहे, तर पर्याय क्रमांक 1 मध्ये लिहिलेलं आहे. अशा पद्धतीनं सांकेतिक भाषा या घटकावरील आपण 10 प्रश्न आज पाहिलेले आहेत. हे प्रश्न लिहून घ्या आणि वेगवेगळ्या ट्रिक्स समजून घ्या. उद्या आणखीन 10 प्रश्न पाहूया.